नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे हेल्दी अँड टेस्टी रेसिपीजमध्ये. आज आपण बघणार आहोत स्वादिष्ट असे rasmalai modak. प्रथम आपण मिक्सरमध्ये चार पाच काजू, बदाम व वेलचीचे दाणे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. ते आपण घेतलं आहे एकशे वीस ग्रॅम पनीर. आता त्याचे बारीक तुकडे करून आपल्या मिक्सरमध्ये टाकायचं आहे व त्यातच आपण टाकणार आहोत अर्धा वाटी खवा, अर्धा वाटी साखर, अर्धा वाटी दूध, अर्धा तुकडा रसमलाईचा, आपण बनवलेली काजू बदाम पावडर व हे सगळं आपल्याला मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. यात आपण टाकणार आहोत केवडा किंवा रसमलाई इसेन्स. एका जाड बुडाच्या कढईत आपल्याला दोन चमचे तूप टाकून हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण मंद गॅसवर दहा पंधरा मिनिटे चांगले परतून घ्यायचं आहे. गॅस मंद ठेवून आपल्याला हे मिश्रण चांगला गोळा होईस्तोवर परतून घ्यायचं आहे. आता यात आपण टाकूया दोन चमचे मिल्क पावडर. बघा, दहा पंधरा मिनिटांनी आपलं मिश्रण कसं गोळा होत आहे व घट्ट होत आहे. आता हे आपण एका ताटलीत काढून घेऊया व थंड होऊन देऊया. आता एखाद्या मोदकाच्या साच्याला आपण तूप लावून त्यात बदाम, के केशर, पिस्ता व गुलाबाच्या ता पाकळ्या टाकून हे सारण भरून चांगले मोदक करून घेऊया. हे बघा, झटपट किती छान मोदक तयार झाला आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळे मोदक करून घ्यायचे आहेत. असे आपले झटपट rasmalai modak तयार आहेत खाण्यासाठी.
जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला Like👍, share आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.